पुणे पहिलगाम दहशतवादी हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या नागरिकांना गुलाबो गँगच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली काश्मीरमधील पहिलगाम येथील अतिरेकेच्या क्रूर हल्ल्यात निष्पाप नागरिक मृत्युमुखी पडले त्यांना आज बालगंधर्व चौकात गुलाबो गँगच्या संगीता तिवारी आणि सोनिया ओवाळ सुनीता नेमूर मनीषा गायकवाड रजिया बिल्लारी मोनाली पठारे सुवर्णा माने रेखा ओवाळ निर्मला ताई आणि महिला सहकारी यांनी मेणबत्त्या लावून आणि भजन म्हणून भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली यावेळी निष्पाप नागरिकांच्या हत्येबद्दल गुलाबो गँगच्या वतीने तीव्र निषेध करून निदर्शने करण्यात आली हल्ला झाला तो भ्याड हल्ला नाही म्हणत क्रूर हल्ला चारी पाच दिशेने ती जे अतिरेकी आले नंतर प्रत्येकाला नाव विचारलं तुमचा धर्म काय धर्म जर खोटा सांगितला मुसलमान आहे तर कलमा पडा कान छेदलेत का नाही ते, तक ते तर त्यांनी पाळलं आणि त्याच्यानंतर हिंदूंची फायरिंग करून असे अश, काही त्यांनी तिथं दहशत निर्माण केली आणि जेवढे टुरिस्ट होते त्याच्यामधलं त्यांनी महाराष्ट्रातलं म्हणजे टोटल अठ्ठावीस जणं आत्ता मृत्यूमुखी पावलेले आहेत काही ॲडमिट आहेत पण जास्ती करून त्यांनी हिंदूंची तिथे हे केले त्यांनी म्हणजे कतल केल्यासारखं केलेलं आहे आणि त्याचा निषेध म्हणून आज इथे आम्ही हे जे उभे आहोत महिला सांगा प्रत्येकीचा सा मुलगा प्रत्येकीचा नवरा कोण असेल घरातलं तिथं असेल त्या हिशोबाने आम्ही त्यांच्या मागे उभे राहणार आहोत आणि या आतंकाच्या विरात तुम्ही म्हणता की अतिरेकांना जात धर्म नसतं मग मी मोदीजींना विचारते काय असतं जर जात आणि धर्म नाहीये तर मग काय आहे ते आम्हालाही कळू द्या काय एवढा त्यांनी आणि त्यांची हिम्मत कशी होती तिथली सिक्युरिटी कुठे कायम झाली होती दोन अडीच हजार लोक तिथं असताना एक माणूस सिक्युरिटीचा नव्हता त्याचा आम्ही निषेध करतो सिक्युरिटी तिथं नसल्यामुळं आज आम्ही अठ्ठावीस लोक गमवली आहेत एक नवीन विवाही चोर त्याच्यामध्ये नवरात्रीचा मेळा आहे कित्येक लोकांचे बळी गेलेत त्याला जबाबदार आम्ही सरकारलाच पकडू